केमिकल विरहित कुंकू घरच्या घरी कसं बनवायचं आणि तेही किचनमधल्या फक्त 3 वस्तूंपासून अगदी 8 ते 10 मिनिटांमध्येच आपलं हे कुंकू तयार होतं. पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी कुंकू कसं बनवायचं. आज आपण हळदीपासून कुंकू कसं बनवायचं ते बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदी कुंकवाला खूप महत्त्व आहे आणि हळदी कुंकूशिवाय एकही पूजा आपली हिंदू धर्मियांची होत नाही. तर कुंकू कसं आहे, केमिकलयुक्त देखील बाजारामध्ये मिळतं, ओरिजिनल देखील मिळतं, परंतु जे आपण आज बनवणार आहोत ते आपण हळदीपासून कुंकू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण ही एक बाउल हळद घेऊया. आपली जी घरात असते स्वयंपाकाला आपण जी वापरतो ती हळद घ्यायची आहे. आणि कसं आहे, केमिकल असलेले कुंकू आपण जेव्हा स्वतः लावतो किंवा देवांच्या मूर्तीला लावतो तर देवांच्या मूर्तीला केमिकलचं कुंकू लावल्यानंतर पहा तिथे काळे डाग पडतात आणि स्वतःला आपण लावलं तरी काही वर्षानंतर किंवा असं आपल्याला देखील ॲलर्जी होते. मला देखील झालं होतं की कपाळावर खाज सुटायची आणि तिथे असं मोठी गांध आल्यासारखं व्हायचं. त्यावेळापासून मी कुंकू लावणं सोडलं. तर आपण आता आणि टिकली वापरायला लागले मी. तर आता आपण हे एक बाउल हळद घेतलेली आहे. तर ही हळद आपण आता एका बाउलमध्ये घेऊयात. एक बाउल हळद आपण घेतलेली आहे. आता सणासुदीचे दिवस येत आहेत, सणांची मंदियाळी सुरू होते आपली. तर घरी केलेलं ताजं कुंकू आपण शक्यतो वापरावं. तर आपण आता हे हळद घेतलेली आहे आणि ही चुन्याची पुडी आहे, म्हणजे हे आहे चुन्याचं पाऊच आहे. तर हा सहज आपल्याला पानाच्या दुकानामध्ये, किराणा स्टोअरमध्ये उपलब्ध होतो. पाऊचमधून मी चुना काढलेला आहे आणि एक चमचा चुना असतो पाऊचमध्ये. तर ह्या चुन्यामध्ये ना आपण आता एक दोन चमचे पाणी घालूया आणि ही चुन्याची निवळी तयार करून घ्यायची आहे. जास्त घालायचं नाही आहे पाणी, बघत बघत घालायचं, थोडीशीच करायची आहे निवळी. तर ही चुन्याची निवळी आपण केलेली आहे. 2 चमचे आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे लिंबूचा रस. हा लिंबूचा रस 1-2 चमचे लागेल याला. हा मी मोजून घेतला नाही कारण माझ्याकडे ना हा स्टोअर केलेला असतो लिंबू रस, त्यामधला मी काढून घेतलेला आहे. कमीत कमी एका लिंबाचा रस आपल्याला लागेल. तर आपण आता काय करणार आहोत, तर ह्या हळदीमध्ये दोन्ही एकदम मिक्स करायचं नाही. पहिल्यांदा आपण ना हा चुना आहे तो थोडा थोडा असा मिक्स करून घेऊया. थोडा थोडा घालायचा आहे.
आमच्याकडे जोरात पाऊस चालू आहे, तुम्हाला बाहेरचा आवाज ऐकायला येत असेल. मी कायम व्हिडिओ बनवतानाचा ओरिजिनल आवाजच ठेवते, मला नंतर आवाज दिलेला व्हिडिओला आवडत नाही, त्यामुळं तुम्हाला थोडा डिस्टर्ब होत असेल, बाहेर पावसाचा आवाज येतो आहे. सगळ्या हळदीला लावून घ्यायचा आहे, असा सगळं कालवायचं आहे त्यामध्ये. ही केमिकल रिॲक्शन होते आपण लिंबू घातल्यानंतर ह्याच्यावरती, त्यामुळं हळूहळू तो कलर येत जातो. हे पहा, आत्ताच माझे हात असे लाल झालेले आहेत. आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. मी यामध्ये असं बाउल धुवून घेण्यासाठी थोडंसं एक चमचा पाणी घातलेलं आहे. आपण आता परत घालूया त्यामध्ये आणि सगळं मिसळून घेऊया. चुन्याची निवडी आपण चांगली मिक्स केलेली आहे. पहा, थोडासा कलर डार्क झालेला आहे. पहिल्यांदा पिवळी हळद होती, थोडीशी रेड कलर आलेला आहे. हे पहा, माझा हात देखील कसा लाल झालेला आहे. तर आपण आता काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडा थोडा लिंबू रस घालायचा आहे. लिंबूमध्ये आम्ल असतं आणि त्यामुळं केमिकल रिॲक्शन होते. पहा, हळूहळू कलर चेंज होतो आहे. थोडी थोडीशी लिंबू रस घालत जाऊया. हे पहा कसा रंग चेंज होत चाललाय. अजून माझा एवढा लिंबू रस शिल्लक आहे. आपण घेतलेली हळद कशी होती आणि आता कसा कलर आलाय पहा. ते हळूहळू त्याला कलर येत जातो. हे पहा, हे आपण घेतलेली हळद आणि हा कसा कलर चेंज झालेला आहे. माझा हात देखील लिंबू रस हातावर पडला की तेवढाच हात लाल झालेला आहे. हे पहा, आपण आता हा लिंबू रस सगळा घालूया. आता सगळं मिक्स करूया.
बघताय आपण कसा चेंज झालेला आहे कलर, एकदम लाल व्हायला लागलेला आहे. जसजसा वेळ जाईल ना तसतसं ते कलर येतो त्याला. आपण थोडा वेळ आता असंच ठेवून देऊया. मी मधून मधून हलवणार आहे, म्हणजे त्याला चांगला कलर येतो आहे. आपला आता चांगला कलर आलेला आहे. हे पहा, आपलं कुंकू तयार झालेलं आहे. तुम्हाला जर तुमचा आता तुम्ही लिंबू छोटा घेता की मोठा याच्यावर अवलंबून राहील. जर छोटा घेतला तर तुम्हाला 1.5 लागेल, 1.5 ते 2 लिंबू लागतील. आणि हळद देखील किती घेता त्याच्यावर अवलंबून राहील. तर काय करायचं, जर लागला तर पुन्हा लिंबू घालायचा, लिंबू रस घालायचा थोडा. तर आपण आता हे कुंकू आता एका प्लेटमध्ये काढूया, कारण आपल्याला हे फॅन खाली सुकवायचं आहे. मस्त कलर आलेला आहे पहा. आणि तुम्ही देखील आता सणासुदीला हे घरातच केलेलं कुंकू वापरा, कारण बाहेरून विकत आणलेल्या कुंकवाला आता पावसाळ्यामध्ये थोडंसं बुरशी आल्यासारखं वगैरे होतं. तर आपण आता हे थोडंसं फॅन खाली सुकवून घेऊया. सावलीतच सुकवायचं आहे हे. थोडंसं सुकवल्यानंतर आपण बघूया. मस्त कलर आलेला आहे पहा. माझे हात देखील हे पहा, जेव्हा चुन्याचे पाऊच फोडतानाच थोडीशी हळद लागली होती हाताला, तर लगेच लाल झालेला आहे. तर आपण आता हे फॅन खाली सुकवून घेऊया. हे पहा, आपलं एक कुंकू तयार आहे. मी फॅन खाली ठेवलं होतं 1-2 तास झाले. तर तुम्ही हे चाळून घेऊ शकता किंवा घेतानाच हळद चाळून घ्यायची. आता मी चाळणार आहे, कारण ना आपण यामध्ये लिंबू रस वगैरे घातलेला असतो, तर त्या लिंबूचे काही धागे वगैरे यामध्ये असू शकतात. तर आपण आता हे चाळून घेऊयात कुंकू. आपण याच प्लेटमध्ये चाळून घेऊया. मी यामध्ये कुंकू काढलेला आहे. तर पहा, थोडं थोडं घालून आपण हे चाळून घेऊया. म्हणजे एकदम चुन्याचे पण बारीक बारीक कण वगैरे असतात ना, ते निघतात आणि एकदम आपलं छान दिसतं कुंकू कलरचं. हे पहा, हळदीमध्ये देखील काही असतील डिकळे वगैरे तर ते जातात. हे पहा, हा जाड जाड आता त्याच्यामध्ये कण आहेत, चुन्याचे आहेत, लिंबाचे आहेत, तर हे निघून जातात, म्हणून आपण ते चाळून घ्यायचं. तर हे पहा, आपण हे चाळून घेतलेलं आहे. हे हळदीचेच कण आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा चाळून घेतली तर असे कण राहणार नाहीत. तर आपण आता हे सर्व चाळून घेतलेलं आहे कुंकू, बघूयात.
अच्छा, लेकिन कितना पीसेस लेना पड़ेगा ऐसा?
हे पहा, मस्त झालेलं आहे कुंकू आपलं तयार आहे.
हे पहा, माझा हात देखील लगेच स्वच्छ झाला. मगाशी कसा लाल लाल होता. त्यामुळे हे आपलं घरगुती कुंकू आहे तर ते लगेच त्याचे डाग वगैरे पडत नाहीत.